कोल्हापुरातील हॉटेल व्यवसायाची 1918 पासून असलेली परंपरा, आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. कोल्हापुरी चटकदार मिसळ आणि कोल्हापुरी वडा मिळण्याचे एकमेव ठिकाण आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. तिखट आहे पण झटका नाही, चटकदार आहे पण जळजळणारी नाही, मधुर आहे पण गोड नाही. खाल्ल्याशिवाय चव कळणार नाही. एक वेळ आपण चव घेऊन पहा. मिळण्याचे ठिकाण श्रीनाथ मच्छी ढाबा, वीर धरणावरील सर्वात जुना ढाबा, तोंडल, तालुका खंडाळा, जिल्हा सातारा, वीर धरणावर. मोबाईल नंबर 9960885771 आणि 9767164161.
Savdhan Hindusthan news, ज्वलंत विचार, ज्वलंत आचार.
येथील श्री नरसिंह सरस्वती मेडिकल फाउंडेशन संचलित इंद्रायणी हॉस्पिटल आणि कॅन्सर इन्स्टिट्यूट आळंदी यांच्या वतीने आयोजित हळदी कुंकू समारंभात कॅन्सरविषयी जनजागृती आणि प्रतिबंधात्मक कार्यक्रम, मोफत तपासणी आणि उपचार या उपक्रमाअंतर्गत व्याख्यानास महिलांचा मोठा प्रतिसाद मिळाला. या प्रसंगी या सामाजिक बांधिलकीतून राबवलेल्या उपक्रमास आळंदी शहरातील महिला बचत गट पदाधिकारी, सांस्कृतिक, राजकीय, सामाजिक महिला, शिक्षक, इतर क्षेत्रातील महिला पुरुषांनी भरभरून प्रतिसाद मिळाला. या उपक्रमात जनजागृती करत पुढील कार्यक्रम घरोघरी जाऊन सर्वे, हर घर सर्वे उपक्रम राबवून कॅन्सरविषयी जनजागृती करणे आणि मोफत उपचार आणि तपासणी करून आळंदीकरांचे आरोग्य जपणे हा उद्देश नक्कीच साध्य होईल असा आशावाद डॉक्टर नितीन गोसावी यांनी व्यक्त केला. हर घर सर्वे उपक्रमाची सुरुवात पुढील आठवड्यात होणार असल्याचं जाहीर करण्यात आले. आळंदी शहरातील सर्व प्रभागात हा सर्वे होणार असून नागरिकांनी घर भेटीसाठी आलेल्या सर्व्हेचे पथकास माहिती देऊन सहकार्य करण्याचे आवाहन करण्यात आले आहे. यासाठी समस्त आळंदीकर रहिवासी यांनी मार्गदर्शन सकारात्मक मदत होईल अशी अपेक्षा यावेळी श्री नरसिंह सरस्वती मेडिकल फाउंडेशन विश्वस्त डॉक्टर सोनाली देशमुख यांनी व्यक्त केली. यावेळी विविध सेवाभावी संस्थांचे पदाधिकारी यांनी मार्गदर्शन केले. यात ज्ञानेश्वरी महाराज चरित्र समिती अध्यक्ष प्रकाश काळे, शिवसेना शाखा प्रमुख रोहिदास कदम, आळंदी जनहित फाउंडेशन कार्याध्यक्ष अर्जुन मेदनकर, राजेश नागरे, श्रीधर गुंडरे, महिला बचत गट महासंघ अध्यक्षा सुवर्णा काळे, सामाजिक कार्यकर्त्या पुष्पाताई कुऱ्हाडे, माजी नगराध्यक्षा वैजयंता उमरगेकर, संगीता फफाळ, मंगला हुंडारे आदींसह महिला मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी प्रकाश काळे म्हणाले, कुटुंब प्रमुख महिला कुटुंबातील सर्वांची काळजी घेतात, मात्र आपल्या स्वतःच्या आरोग्याकडे दुर्लक्ष करतात. महिलांनी आपल्या आरोग्याकडे दुर्लक्ष करू नये. वेळच्या वेळी दवाखान्यात जाऊन आपल्या आरोग्याची काळजी घेण्याचे आवाहन काळे यांनी केले. आळंदीकरांचे श्री नरसिंह सरस्वती मेडिकल फाउंडेशन संचलित इंद्रायणी हॉस्पिटल आणि कॅन्सर इन्स्टिट्यूट यांच्या वतीने आभार मानण्यात आले. प्रतिनिधी अर्जुन मेदनकर, आळंदी.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Savdhan Hindusthan News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.